मस्त की गाणी लावली ना आपली आगरी कोली. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे संडे आणि प्लॅनिंग केला आहे काहीतरी पार्टी करायचा. तर माझ्यासोबत आहे गौरव आणि वरती तिघं जण आहेत. तर ते आता लाकडं गोळा करतायत. तर चला, आम्ही पण आता हिना वरती चढतो. हा आहे सुहास, हा स्वप्नील इकडं आणि हा साहिल आणि हा गौरव. तर हे आमच्या इकडं सगळं सामान आवश्यकता आहे. तर पहिले आम्ही आता लाकडं गोळा करतो. आवश्यकता इकडं सुरुवात केले लाकडं गोळा करायची. मित्रांनो, आता हे पाहू शकताय सामान. एक कौल घेतलं, दोन तेलाच्या बाटल्या, स्प्राईट घेतले, ग्लास, लिंबू आणि मीठ, चिकन मसाला आणि शेजवान चटणी पण आणले सोबत, लागली तर कोणाला. आणि हा चम्मच आणला आहे, माहीत माहीत घाव करू चिकन व. ही अद्रक लसूण पेस्ट दोन पाकेट घेतलं आणि दही घेतला आहे थोडासा, लागला तर बघू. असं बोलताना की दह्यामुळं टेस्ट येतं. आणि हा मसाला आहे घरचा मसाला, शेजवान चटणी. आणि इकडे आता पिशवी फाडा घेतली चिकन मिक्स करण्यासाठी. आणि इकडं लाकडं तोडतायत अजून. हा साहिल, हा गौरव, हा पाहू शकताय सुहास आणि हा स्वप्नील. तर आज आम्ही फुल मज्जा करणार आणि तुम्ही पण ब्लॉग पूर्ण बघा. तर इथं आता मस्त बसतो आम्ही पण आणि तयारीला लागतो आता. आणि आमची लोकेशन, आता आम्ही आलोय हॉलात आलोय. इकडं सांद्र्याची नाही, आमच्या इकडं सांद्र्याची नाही बोलता इकडं. तर मस्तपैकी स्प्राईट बीट थंडा बिंडा फुल सोय आहे. आणि हा चिकन पाहू शकताय. तर आता मस्तपैकी घाव करतो चमच्यानी, पाहू शकताय चिकन असं मस्त घाव करू.
असंच नाही ना त्याला.
मीठ मसाला पूर्ण लागण्यासाठी त्याच्यावरती थोडासा चम्मचने घाव करतो आम्ही, पाहू शकताय, कारण का मीठ मसाला आतमध्ये जायला पाहिजे प्रॉपर.
कोंबडीला पोली मारल्या वाटतं. आपल्या कोंबडीला मासच नव्हतं तर काय करणार आपण त्याला?
तर मी पण आता सुरुवात करते जरासं कामाला. तर गाईज, हे घाव केलं चिकन आपण पिशवीत मिक्स करू आणि त्यात मीठ मसाला टाकून मस्त की मिक्स होईल. बस बस, जास्त पण
कलेजी लप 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 लप.
कुठली काय माहिती मार्केट कोण ना.
पहिले आपण घेतलेली आहे अद्रक लसूण पेस्ट, पहिले ती मिक्स करू.
सगळ्यांना हिंदी शब्द आठवतो, लसूण लसूण नाही.
अद्रक लसूण आयला चांगलाच बेर आहे.
ब्यारा ब्यारा निघत आहे बघू सगळ्यांना.
दोन आणायला पाहिजे होतं का? आणखीन आणखीन पाहिजे होतं.
मग
कमी
जाऊ दे आता, समजून घेऊ आपण पण.
तर पहिले मिक्सिंग करून घेऊ इकडं काहीच. आपण स्वप्न काय किती किती असेल दुसराच ना?
दुसरा म्हणजे
तर आमचा दुसरा कौल फ्राय आता. आधी केला असेल काय मला पण नाही, आधी केलं असेल ते काय माहिती नाही, पण आत्ताचा ह्या वर्षातला दुसरा कौल फ्राय आता.
आधी केलं असतील ते वेगळं,
पहिला काही कारणास्तव आला नाही.
आधी आमचे फोन नव्हते, जरा गरीब परिस्थिती होती.
आणि हा एक चिकन मसाला, चिकन मसाला पण असा मिक्स करू.
हे दे इकडे दे,
चिकन मसाला पहिले करू,
आपला घरचा मसाला आहे ना,
नंतर तो करू वाटल्यास.
जा.
आणि हा एक गरम मसाला आपला
गरम मसाला
सॉरी, घरचा मसाला
घरचा मसाला आहे, घरगुती पाहू शकता.
घरगुती.
आणि हा मीठ पहिले थांब, पहिले मिक्स करू.
नको, मीठ नको टाकू आता जरा.
गांधीजीने सत्याग्रही
शिजायची खोटी का आम्ही इकडे ताव मारायला सुरुवात करू चांगलंच.
आणि मी काय बोलत होतो,
साहिल किती पीस खाशील मग?
एकच काही मी
खाला
खाला.
उपवास आहे नाही तर खाला.
मी काय बोलतोय, ती स्प्राईट त्या खाली ठेवली होती
आम्ही हाव मग पोल पाडाय.
मी आहे मित्रांनो, मी आहे, टेन्शन नका घेऊ.
पाण्यात, थंड राहिलं.
हा आहे दही, जास्त नाही
हा थंड राहिलं.
आपण धुवाना.
टाकायचं, थोडासा टाकू, बघू जसा लागेल तसा. बघ स्वप्न अंदाजे
असती असती एवढी मोठी नको करू तू,
फ्रीज मध्ये ठेवलेली आहे बाटल आता बघू शकतो.
पाहू शकता. अरे इकडे पाहू शकता, इकडे दही बी मिक्स करायला सुरुवात केली आता.
जास्त दही नको,
जास्त पण नको, थोडासाच आम्हाला असं म्हणजे बोलताना टेस्ट चांगली येतं दह्यामुळं. तर बघू आज दह्याने टेस्ट करू दह्यासोबत.
जुना ओल्ड is gold.
आता आम्ही दही तर कधी मिक्स केलाय नाही, तरी पण आज पहिल्यांदा घेतलाय.
बघू काहीतरी नवीन.
हा का कालजीला मी पहिले चल. पाहू शकता कालजीला कसा चोलला एकदम,
झनझन.
लिंबू
जो खाई. इकडे पाहू शकता लाल भडक एकदम, जवळून दाखव, जवळून दाखव. अशी लाल भडक केलाय.
उलट कॅमेरा मॅन
मी काय बोलतोय,
आता मस्त की मिक्स झालाय. त्याला आपण थोडा उशीर असंच ठेवू.
लिंबू घे,
लिंबू एक लिंबू पहिले पिलू, नंतरला वाटल्यास नंतरला पिलू.
थांब थांब, अगं थांब, अरे असा आज
उभा कधी कापू नको,
आज
उभा नको, आडवा काढ.
असा धर,
असा
तर रेसिपी बघून ठेवा, तुम्ही पण घरी ट्राय मारा एक दिवस.
मला येतं सगळा दाखव इथं इकडे दाखव.
तोल असा, तोल असा त्याला
तो झालं.
तर लिंबू दाखव इकडे, इकडे साईड.
ए इथे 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 इथे
सोबत येतात तिथला घेणार.
तर लिंबूचा रस पहिले त्याला असं सांगू दाबायचा, त्याच्यामुळं सगळा आतमध्ये पाणी होतं त्या लिंबूचा.
इथे चॉलताना
तर मिक्स केला का सगळा रस बाहेर निघतो. लगेच ह्यात टाका, तो सगळा बाहेर निघाला नाही रस कापताना. नाही त्या ह्याच्यावरच घे, हे इथे घे, इथे घे, इथे काप.
कापताना ह्याच्यावर धर, कापताना ह्याच्यावर धर.
म्हणजे ह्यातच पाडला तरी काय टेन्शन नाही.
तर एक लिंबू पण टाकू टेस्ट यासाठी.
अरे असा कसा कापतोस तू? खाली हात फक्त कापू नको तुझा,
कर दोन तुकडे कर.
दाब पूर्ण तुला करायला लागल.
आज मल्ली निस्पट पाडायची आहे, काय बोलतोय, घरी जेवाय नाही पाहिजे.
लोलव बास
लोल वास फक्त आज पक्का काम आहे.
असताना
भडक
बस, जरा बंद कर.
बोले तर काम 25. मीठ घेतलाय थोडासा, पण मीठ मेन लागत, सगळ्यात लास्ट मीठ घ्या, कारण का नंतरला तो बरोबर टेस्ट
सगळ्यात लास्ट
दाखव इकडे.
राहील त्याला.
टाक
मॅरिनेट होईल.
बस.
टाक बस.
तर मीठ चवीनुसार टाका, तुम्हाला जसं पटेल तसा, आणि आमच्या चवीनुसार टाकलाय. आणि हा कॅमेरामॅन सलग 3 दिवस उपाशी आहे, आज वर चिकनची फोलच पारतय.
आम्ही संडे ठरवलेला आहे, कारण आम्ही संडे ठरवलेला आहे, आज 3 दिवस उपाशी आहे.
संडे ठरवलेला आहे, 3 दिवस उपाशी आहे.
3 दिवस उपाशी आहे म्हणजे आम्ही आधीच प्लॅनिंग केलेला, संडे आहे तर काहीतरी करू.
काहीतरी स्पेशल काही तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर बघा इकडे मॅरिनेट केला पूर्ण फुल.
चला तर इकडंच आमचं मस्त की झालेलं आहे मिक्सिंग करून. शेजवान चटणी आपण नंतर बघू.
अरे पाटलाच मोठा
आता इकडं इस्तू बॅटवाया घेऊ. हे दोन कौल आहे तिथं, कुठे घ्यायचा बॅटवाया
पण मी जसं कापा तर दोन
इथं
इथं? तर हे आम्ही इकडे जागा बघितले, या दोन ह्याच्यावर कौल मस्त की राहतील. आणि इकडं लाकडावाला केली. आणि हे आमचं दोन महान प्लेयर सलग 2-2 3-3 दिवस उपाशी राहून हालत आज. तर चला आता घेतय इस्तू बॅटवा घेतय इस्तू. तर चला सुरुवात करतो आता. 5-10 मिनटं असंच ठेवा चिकन हा, जर तुम्ही घरी बनवत असाल तर, कारण का त्यात बरोबर तुम्ही प्रॉपर मीठ मसाला चिकन मसाला सगळा प्रॉपर लागेल त्यान. तर आता घेतो सुरुवात करायला.
चला आपली
आता ह्यात लाकडं टाकत घेतली, आवश्यकता बारीक बारीकच घ्या, नाही तर घेशील मोठं भरशी फाट.
फुकत राहायला लागेल बायकांसारखं.
बा पहिले बारीक बारीकच लाकडा घेऊ. पीस आता पलटी मारायला सुरुवात केली, खालची साईड वरती गेले, खाली झालं बहुतेक शिजलं. त्यांना एक कलर येऊ दे मस्तपैकी. चल
यांच्या तोंडाचा कलर बघा तुम्ही.
इकडे यांच्या तोंडाचा कलर उडाला आहे पावसा. मस्त की असा वाशा सुरुवात झाली आहे. आता पोट असा खवाळला आहे, कधी शिजताय कधी चेपताय असा झालाय सगळ्यांना.
काय करतो इकडे?
मेन म्हणजे मलाच.
ए भाई इकडे काय करता? लागतात.
पहिले ट्रायल घेऊ बारकी.
म्हणजे ट्रायलसाठी आम्ही आणलाय चिकन प्रॉपर. पाहू शकता इकडे आता ठेवायला सुरुवात केली.
गरो तिकडची पेटवलीस काय?
ती वीज ते थांब, ती हा पेटे झाली झाली झाली.
पेटते पेटते. हा कौल मस्त की गरम झालेला, त्याच्यावर आता ठेवलं पीस. हा अजून झाला नाही, इकडे विस्तूच नाही, याला पेटवता येत. काय करू तू बायको झोपटून झोपटून इस्तू पेटवायला लागेल तुला, आणि तू असा करतस.
पेटते
पाहू शकताय. सुवास वा अरे लाकडं घ्या पटापट.
मटण आणलाय आमच्या पप्पानी, मटण आणलाय.
काय बोलता? तर गाईज पाहू शकताय मस्त की कलर या सुरुवात झाले.
आणि मला वाटतं ह्याला आपण काय म्हणू शकतो, दिस is crispy.
पाहू शकता मस्तपैकी चॉकलेटी चॉकलेट असा कलर आलाय त्यांना, लाल लाल पीस पाहू शकताय कसं झालं एकदम.
मी आजच आलोय मुंबईचे आणि मला हे कामा लावले.
पहिले एक पीस आम्ही टेस्ट करता बघता शिजला काय, कशी टेस्ट आहे, प्रॉपर शिजलाय का नाही. तुम्ही बघ टेस्ट करून एक काढून पीस. तर इथं
मला वाटतं आपण हा आधीच काढलेला बाबा, पण
कशी आहे टेस्ट झालाय
एक नंबर.
तर एक नंबर असं.
आपली माझ्या वेगळी असतो
तर प्रॉपर शिजलाय. टेस्ट बी कशी आहे
कडक मग आदत नाही.
आयला इकडे तोंडाला पाणी सुटायला लागला, असं काही बोलू नको. तर मित्रांनो आता मस्त की प्रॉपर झालं. मी पण थोडीशी टेस्ट करतोय, कसं झालंय बघतोय.
इकडे पण दे बाई, 4 दिवस काही भुका आहे.
एक नंबर झाला, एक नंबर.
आपली पल्सर आलेली आहे, पल्सर 220 आपली आलेली आहे इकडं.
तर आपली काय ठेवाय जागा नव्हती.
इकडे बघू दे ते
बघ सुहास टेस्ट कर जरासे,
टेस्ट काहीच काय बघा टेस्ट
कसा झालाय.
कडक मस्त काहीच.
तर पाव फुल राडा काही फुल राडा
राडा राडा फुल राडा.
तर झालाय मस्त की आपण शिजलाय प्रॉपर. फक्त खालची बॅक साईड तेल उडा. तर काय मित्रांनो तेल पण उडतंय अंगावर, इथं जास्त जवळ पण नको राहायला. मस्त की गाणी लावली ना आपली आगरी कोली.
गरम होईल.
तर गाणी लावून इकडे नाचायचं मन झालाय, पण काय करणार आता. पाहू शकता इकडे आता खूप पण नाचायला लागलाय. पाहू शकता इकडे नाचायची सुरुवात बघा, फक्त डीजे वरती नाचणार इथे.
बेडूक मासा आहे, बेडूक मासा आहे, बेडूक मासा.
इकडे बेडूक मासा उड्या मारायला लागलाय. स्वप्नी इकडे नाचवी
अरे काय इथं करायचं आपला सगळा.
इकडे आमचा कुक बोलतो, इकडे करपते, कुकला काय करायचं नाही भेटत. आणि इकडे दोन गाड्या डुलायला लागल्यात मजबूत. तर काय मित्रांनो, तर आम्ही काय पिऊन बिऊन नाचत नाही. जसं सगळ्यांना वाटतं की का
गाई हा बघा, एक आमच्या गावातला परशा, हा बेवडा परशा, हा बेवडा परशा हा.
तो तिकडे गणपत बाबा. तर पाहू शकता इकडे गणपत बाबाचा डान्स.
शकताय प्रॉपर इकडे शिजला एकदम.
नुसता लाल.
इकडे तोंडाला पाणी सुटायला लागलाय. मेन म्हणजे माझ्या मगाचा एक पीस चाकला तर एक नंबर झाला असं चिकन. तर तुम्ही पण एक दिवस नक्की ट्राय करा आणि आमची रेसिपी बघा ट्राय करून आवडली तर.
पेपर खोलतात
तर पाहू शकता एकदम मस्तपैकी लाल लाल भडक असा पीस झाला. तर मित्रांनो पेपर यासाठी आणलाय की त्यातला तेल जास्त काय राहणार नाही, चिकन मधला सगळा निघून जाईल पेपर मुलं, म्हणून पेपर आणायला लावला आहे ना पहिले घरना जाऊन. तर हे पण पीस प्रॉपर शिजलं, ते पण आता काढून घेऊ आम्ही.
Maximum volume.
का बघ.
त्याच्या माना डोलतात बघायला मिला मिला आले.
तर जंगलात पार्टी करायची मजा वेगळी पाहू शकताय.
सोन्याची रे सुपली
सोन्याची. मित्रांनो पीस मस्त की शिजलं. आता चटणी घेतो काढून पहिले याची शेजवान चटणी आणले,
अरे तिकडे पाताळच्या तिकडे घे ना चटणी काढाय.
शेजवान चटणी घेतली सोबत खायला मस्तपैकी.
एकच पाकिट फोडलं हा, मग तिकडे घे.
काय मस्तपैकी झालं प्रॉपर
घाण काढ ताई, घाण काढ घाण काढ.
पाहू शकताय, प्रॉपर शिजलं, कुठंच करापलाय नाही एक पण पीस,
हे घाण काढ नाही तर काय
भांड्या घे, भांड्या घे भाई.
एकदम प्रॉपर.
ते बाटली बिटली
पहिले आम्ही तर साफसफाई करतो मित्रांनो.
नको, असाच वरण मिक्स ना. आता हलवायचा नाही पीस आपण.
तर वरणा वरणा असं मस्त की लिंबू पिलू, अशी टेस्ट एकदम भारी येईल.
आणि
कसं वाटतंय बघ गौरव भावा,
अरे असं आ वाट याला याला न्या नको कुठं.
काय टेस्ट
एकदम व्हेरी व्हेरी क्रिस्पी. वा वा.
एक नंबर बोलतोय. तर मी पण थोडीशी टेस्ट करतोय, कसा वाटतंय तो.
कशी आहे सांगितलं स्प्राईटची स्पेस
पाणी
पाणी बोलतोय.
एक नंबर झालाय मित्रांनो, तुम्ही पण एक दिवस ट्राय करून बघा, एक नंबर झालाय.
इकडे लिंबू विंबू पिळणं चालू आहे काही मित्रांनो.
Cheers cheers cheers.
Cheers cheers करा पहिले.
त्याच्यात
मला वाटतं याच्यात लिंबू ठेवायला पाहिजे तुम्ही.
एक नंबर.
ह्याच्यात ना स्प्राईट मध्ये
धर
हेच चुकलो आपण.
कशी आहे तुमची टेस्ट?
नंबर बनवलाय कोणी?
तर मित्रांनो एक आता आम्ही खाता खाता एक बघितला, नवीन टेस्ट केली दह्यासोबत.
नवीन
दह्यासोबत एक नंबर लागतंय पीस हे कौल फ्राय. तुम्ही सांगा अशी टेस्ट
नादच नाही.
दह्यासोबत पण एक नंबर लागतात. आता आम्ही थोडीशी बघितली टेस्ट करून, नवीन बघितला ट्राय करून, एक नंबर लागतंय. तर तुम्ही पण ट्राय करा दह्यासोबत, एक नंबर लागतंय, पाहू शकताय. तर मित्रांनो शिजलाय पण एकदम प्रॉपर बघू शकताय, अर्धा तुटतंय पीस बघा फक्त. आणि हा लेग पीस आहे, पीस बघा फक्त लगेच तुटतंय, प्रॉपर शिजलाय आणि एक नंबर असा आलाय.
नाही
एक नंबर टेस्ट बघ रे गौरव, तू पण सांग अशी टेस्ट कशी आहे.
एक नंबर, खाऊन बघा.
वास
कडक एकदम बेस्ट.
तर मित्रांनो एक नंबर झाला आहे खरोखर, खोटं नाही सांगत,
आपला विषयच वेगळा आहे.
एक नंबर असं झालं कौल फ्राय. तुम्ही पीस पण खायला या, मस्त झाले टेस्ट एकदम. थोडीशी बोलवलं नाही. दही पण खोलून ठेवला इथं, शेजवान चटणी फ्राईड थोडीशी कोणाला
आणलेली वस्तू परत नसतं न्यायची, आणलेली वस्तू परत न्यायची नसतं.
खाऊन जाऊ, नंतर भेटू खाऊन झाल्यावर. बाय. मित्रांनो खाऊन झालाय मस्तपैकी, एक नंबर असा झालेला.
आपला जुना भेळ हे सरदार पिया जरा. आता याच्यानं वाटा परफेक्ट भेटला पाहिजे.
गौरव पोट भरला काय?
आणि
एक पीस खायला आलो का एक.
हा 10 पीस खाल्लास तरी एक पीस खाल्ला बोलतोस.
ही बघा हाडा, बघा हाडा, एकट्याची एकट्याची
हाडा बघा गाड्याच्या,
ही पण द्यायची आहे, ही पण द्यायची.
हाडा बघा अशी मस्तपैकी मांडली गाड्याने, तरी बोलते मी एक पीस खाल्ला. बघा इकडे तिकडे उडवून ठेवली नशी.
घेतो घेतो घेतो
खाली.
तर मित्रांनो एक नंबरचा पोट भरला आता, आता वाटत नाही घरी जाऊन जेवीन.
हे घेतो खाली.
तर सगळं मस्त इथं बसू थोडा उशीर, 5 मिनटं बसू आणि जाऊ घरी. तर तुम्हाला व्लॉग कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ व्लॉग येत राहतील, तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा.
ओय कमी
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नेक्स्ट व्हिडिओ आम्ही बघू कशावरती करू. हे आता काय प्लॅनिंग करताना काय माहिती नाही, आता घरनं पण फोन यायला लागलं,
उचल फोन.
बराच टाईम झाला ते येऊन, जवळ पोट पण फुल टाईट झाला आहे.
निघालो रस्त्यात चालतंय.
नंतर भेटू आता, चला बाय.
मग गाडी नाही माझी ग.